नमस्कार मित्रांनो, साखऱ्या म्हणजे एक विषासमान गोष्ट आहे. विष जर घेतलं तर माणूस सडनली किंवा एक मृत्यू होतो. पण साखरे असं गोष्ट आहे की ते नाही का शरीराला थोडं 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 संपवून टाकतं. कारण की साखऱ्यापासून बनवणारे जे पदार्थ आहेत किंवा साखर किंवा चहा याच्यामुळं नाही का तुमच्या शरीरावर इतक्या मोठ्या परिणाम होतो की त्यामुळं नाही का तुमचं शरीर एक तर वजन वाढलं जातं. वजन वाढलं की तुमच्या हृदयावर ताण येतो. हृदयावर ताण आले की तुम्हाला माहिती आहे की मग किती माणसाला त्रास होतो. मग तुम्हाला बीपीचा त्रास, शुगरचा त्रास, हे साखऱ्यामुळं होणारे आजार आहेत. कारण की सध्या नाही का माणसाचं नाही का काही गोष्टी बदलून गेल्या आहेत. माणूस नाही का साखरेची सध्या तर कसलीच गरज नाही माणसाला. कारण की ह्यामुळं नाही का माणूस कारण की आता दिनचर्या जे आहे का इतकं बदलून गेलं आहे की तो नाही का जास्त निद्रेमध्ये आहे. झोप म्हणजे त्याला असं वाटतंय की म्हणजे काही कामच नसतं ना. एक तर त्याला आधुनिकता हे सगळ्यात मोठं कारण आहे की माणूस जर संपायचा असेल तर त्याच्यामध्ये आधुनिकता आहे. कारण की आता नाही का माणसाचं जन्मदर, जन्मदर आणि मृत्यूदर इतका मृत्यूचं प्रमाण इतकं कमी वर्ष झालं आहे की आता पहिलं पहिलं कसं 100, 150, आता तुम्हाला नाही का म्हातारे माणसं दिसणारच नाही सध्या तर. नाही का अजून एक 5-10 वर्ष, 5 वर्षानंतर नाही का जे पटके, जे टोप्या असे वागणारे लोक, गावामध्ये नाही का राहणारे, काठीवर चालणारे हे लोक मात्र तुम्हाला कसेच दिसणार नाहीत. कारण की नाही का म्हातारपण आता राहिलंच नाही. आणि म्हातारपण नाही राहिलं म्हणजे नाही का तुम्ही तरुण वयामध्येच जाणार. ह्याच्यामध्ये काही सुद्धा हे नाही. ह्याचं कारण असं आहे किंवा तुमची जी आता सध्याची जी टेंडर्स आहे आधुनिकतेकडं, तुम्हाला गाड्या लागतात, तुम्हाला घोड्या लागतात, तुम्हाला आरामदायी गोष्टी लागतात. यामुळं तुमचं नाही का म्हातारपण नाही का त्यांनी हिरावून घेतलं आहे. आणि मग या अशा गोष्टीमुळं साखरेची काय गरज नाही ना तुम्हाला. नाही का तुमच्या शरीरात नाही का तुम्ही जेवण केले की तुम्हाला भरपूर कॅलरी भेटतात. आणि मग ती कॅलरी नाही का जर तुम्ही साखरेत तुम्ही जर एक चमचा साखर घेतली तर तुम्हाला नाही का दिवसभर आहार किंवा जेवण करायची काहीसुद्धा गरज पडत नाही. तुम्हाला नाही का एक एक चमचा जर साखर घेतली तर कमीत कमी 3-4 किलोमीटर चालायला पाहिजे. आता आज सांगा तुम्ही, घराच्या बाहेर निघलं की गाडी आणि घरात आलं तर पलंग, याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा कामं नाहीत. मग अशा वेळेस नाही का तुमचं तारुण्यपण म्हातारपण हे एकत्रच होऊन जाणार आहे. आणि याच्यामुळं नाही का तुम्ही साखर ही मात्र घ्यायलाच नाही पाहिजे. कसलंच शरीरामध्ये त्या गोष्टीचं हे करू नाही किंवा ज्याच्यामुळं नाही का तुम्हाला जरी आवडत असेल तर नाही घ्यायला पाहिजे. कारण की ते आवडणाऱ्या गोष्टी नाही का मनाला कंट्रोल करायला पाहिजे आणि साखरेवर नियंत्रण ठेवायला पाहिजे. आणि याच्यामुळं नाही का तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी चांगल्या गोष्टी साध्य करता येतात. कारण की साखर जर नाही घेतली की तुमची त्वचा इतकी मुलायम की लहान मुलासारखी होऊन जाते. तुमचं वजन मेंटेन राहतं, तुम्हाला नाही का काही गुडघ्याचे हे ते, कारण की साखऱ्या जे आहे का आपण जर गोळी खाल्ली तर ती साखऱ्या नाही कुठंतरी दडली जाते, थांबवली जाते, तिला काय बाहेर निघत नाही ती शरीराच्या तिथं जाईल. त्याच्यामुळं गुडघे दुखणं, डोकं दुखणं, अशा काही बी बिमाऱ्या होण्याची फार मोठी शक्यता असते. त्याच्यामुळं नाही का तुम्ही साखर किंवा साखरेजन्य पदार्थ हे एक विष आहे असं समजून नाही का ते घ्यायला नाही पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.